महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर आज हा मेंढपाळ बांधव मित्रांनो आपल्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. तर खरंच खूप वाईट झालं अत्यंत बाबा, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये दुःखाचं वातावरण निर्माण झाले. तर नमस्कार मित्रांनो, आज एक दुःखद निधन झाले मित्रांनो आपल्या अजितदादा पवारांचं. उपमुख्यमंत्री आपल्या बारामती तालुक्यातले रहिवासी अजितदादा पवार यांचं बाबा निधन झालंय मित्रांनो. मुंबईवरून येत होतं आणि आपल्या बारामतीमध्ये आज त्यांच्या दोन चार सभा होत्या, तर सभासाठी येत होते आणि आज दिवसभर बारामतीतच राहणार होते बरं का मित्रांनो. पण त्यांचा अचानक विमानाचा बाबा त्या दुर्दैवी स्फोट झाला मित्रांनो आणि त्याच्यामध्ये आपले अजितदादा हरवले बाबा, गेले अजितदादा आपल्या बारामती सोडून. तर खरंच म्हणजे इतकं दुःख वाटतंय मित्रांनो की हा नेता कुणी वाईट म्हणत असेल तर कुणी चांगला म्हणत असेल, पण मी तर स्वतः मित्रांनो चांगला म्हणतो नेता बरं का. कारण की अजितदादा पवारांनी आपल्या भारतामध्ये बाबा आमची बारामती, माझा बारामती तालुका आहे मित्रांनो, म्हणून माझ्या दादाचा मला गर्व वाटतो. आणि खरंच दादा सोडून गेले याचं खूप मोठं दुःख आहे. तर बाबा बारामती तालुका की हा तालुका म्हणजे बाबा भारतात आपल्याला एक नंबरचा तालुका आहे मित्रांनो बारामती तालुका. तर खरंच ते तालुका बारामती भारतात नंबर वन काय झाला तर ह्या अजितदादा दादांमुळे झाला. तर दादा आपल्याला सर्वांना सोडून गेले तर मित्रांनो हे बारामती तालुक्यातले आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मित्रांनो ह्याची हळहळ व्यक्त केली जाते बरं का. तर खरंच आपले दादा सोडून गेले तर मला याचा खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय मित्रांनो. आपल्या म्हणजे मुंबईवरून येत असताना जे विमानतळ आहे बारामतीत बाबा वाघजुबाई म्हणून, वाघजुबाईच्या गावाच्या तिथं विमानतळ आहे, तिथं शिका विमान म्हणजे बाबा जे नवीन जे पायलट बनणार आहेत त्या पायलटचं तिथं विमानतळ आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी बाबा मुंबईवरून येणं जाणं दादांचं असतं आणि तिथं त्या ठिकाणी विमान उतरत होतं. आणि विमान उतरत असताना अचानक काय झालं देवाला ठावं सांगता यायचं नाही मित्रांनो. तर आपल्या दादांचं दुर्दैवी मृत्यू झालाय. तर खरंच म्हणजे खूप हळहळ वाटते. तर दादांसाठी बाबा माझ्या भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच दादा जायला नव्हते पाहिजे, गरिबांसाठी दाता होते दादा. आणि तडकीफड बोलणं त्यांचं, तडकीफड म्हणजे कुणाला राग येऊ नाही तर काय येऊ, पण जे आपला स्वभाव आहे ते स्वभाव त्यांचा स्वभाव ते स्वभाव झटकीपट काय असेल ती, जर काम एखादं व्हायचं असेल तर होणार, आणि जर एखादं नसेल व्हायचं, ए ते नाही व्हायचं काम, डायरेक्ट सरळ सरळ बोलायचे. आणि एक त्यांचा मला शब्द आठवतोय की एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, दादा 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 मीडियावाले म्हणायचे दादा दादा ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, दादा दादा ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. पण दादा म्हणायचे अरे गपरे दादा पादा असं म्हणायचं दादा. म्हणजे तडकीफड आणि साधा साधा सिंपल माणूस खरंच बाबा. राजकारणी होता पण साधा जगणारा माणूस आणि शेतकऱ्यां शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या जी मनात आदर होता तो खरंच मला त्याच्याबद्दल खूप वाटतं. आणि आमच्या मेंढपाळासाठी सुद्धा खूप दादांनी बाबा म्हणजे त्यांच्यासाठी त्यांना जे करायचं होतं त्यांनी भरपूर केलंय मित्रांनो. पण दादा आज सोडून गेले याचं खूप वाईट वाटतंय बरं का. तर बाबा दादा, आता दादांना पाठीमागे एक प्रश्न विचारला होता, दादा तुम्हाला जर समजा म्हणजे दादा म्हणत होते किंवा त्यांच्या मुलांना, मुलांनो तुम्ही राजकारणामध्ये येऊ नका. का येऊ नका? तर राजकारण म्हणजे बाबा आपल्या घरावर घर हा विषय धरायचा नसतो राजकारणात. राजकारणात ज्यावेळेस पडेल ना त्यावेळेस आपलं घर, माझी बायका, माझी पोरं असं म्हणून चालत नाही. त्यामुळं पोरांनो राजकारण पडू नका राजकारणात. तर मग दुसऱ्या कोणतरी मीडियावाल्याने एखाद्या विचारला होता प्रश्न की दादा तुम्हाला जर समजा राजकारणात तुम्ही नसता आला तर तुम्ही काय केलं असतं? तर दादांनी आनंदाने सांगितलं मी शेती केली असती. खरंच बाबा कुणी वाईट म्हणो किंवा चांगला म्हणो, पण खरंच दादा चांगला माणूस होता. ज्याचं खायचं त्याचं खाल्लं, पण गरिबाचं दादांनी खाल्लं नाही बरं का दादा. आणि मोठ्यांचं सुद्धा नाही खाल्लं, पण जे म्हणतात त्यांनी बाबा ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी म्हणतात ती. पण खरंच मी तर बाबा एक साधा भोळा व्यक्ती हळहळ व्यक्त करतोय मित्रांनो. खरंच दादा जायला नव्हते पाहिजे पण गेले. असून ते पुन्हा एकदा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली बरं का.